बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे ती हिंगोलीतून. हिंगोलीमध्ये मुस्लिम आंदोलकांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा ताफा रोखला. वादग्रस्त विधान करणाऱ्या रामगिरी महाराजांविरोधात थातूर मातूर कार्यवाही केल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. तसंच आणखी कडक कारवाईची मागणी देखील आंदोलकांकडून करण्यात आली. अर्धा तास मुस्लिम आंदोलकांनी अजित पवारांचा ताफा रोखून धरला.
मौलाना अजहरी पे जो सेक्शन लगा है उसमें कोई आपत्ति
वसमतमधली घटना आहे. वसमतमध्ये आज जनसन्मान यात्रेनिमित्त अजित पवार दाखल झाले.
मौलाना अजहरी पे जो सेक्शन लगा है उसमें कोई आपत्ति।
मात्र त्याचवेळी अर्धा तासभर या मुस्लिम आंदोलकांनी अजित पवारांचा ताफा रोखून धरला होता. वादग्रस्त विधान करणाऱ्या रामगिरी महाराजांविरोधात कडक कारवाईची मागणी यावेळी आंदोलकांनी केली. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांच्याकडून. समाधान, मुस्लिम आंदोलकांनी हा ताफा रोखला होता, यावेळी अजित पवारांनी त्यांच्याशी कसा संवाद साधला?
नक्कीच हेमाली, आज हिंगोलीच्या वसमत शहरात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा दाखल झाली होती. त्या यात्रेचं मोठ्या जल्लोषात स्वागत देखील करण्यात आलं होतं. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं भाषण सुरू असताना मराठा समाजाकडून देखील एक मराठा लाख मराठाच्या घोषणाबाजी करण्यात आली होती. त्याचबरोबर भाषण संपल्यानंतर उपमुख्यमंत्री हे सभास्थळाहून राजू नवघरे आमदार हे वसमत विधानसभेचे यांच्या निवासस्थानाकडे जात असताना जवळपास अर्धा तास मुस्लिम समाजाकडून उपमुख्यमंत्री यांचा ताफा अडवण्यात आला होता. मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्या विरोधात सरकार जे आहे ते थातुरमातुर कारवाई करत असल्याचा आरोप या मुस्लिम समाजाकडून करण्यात आला आहे. त्याचबरोबर रामगिरी महाराज जे आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी देखील या समाज बांधवांनी केली आहे.
धन्यवाद समाधान, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.